हाय सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता 7 वाजले. बाहेर ना अंधार पण पडायला लागलेला आहे. मी थोडीशी फ्रेश झाली. म्हटलं चला आता दिवसभर तुमच्याशी काही बोलायला वेळ भेटला नाही मला, कारण आज दिवसभर आहे ना लाडूच करत होतो आम्ही. खूप सारे लाडू बनवायचे होते.
हाय हॅलो सर्वांना सुप्रभात. सकाळी सकाळी आता इथे मी कपडे धुवायला काढलेले, बाकीचे कपडे वॉशिंग मशीनमध्ये लावलेले, पण काही कपडे आहेत तर ते काही त्यामध्ये मला धुता येत नाही. आणि हे इझीचं पाऊच मी आणलं होतं लिक्विडचं, तर हे पूजाच्या कपड्यांसाठीच आणलं आहे. तर पहिल्यांदाच मी ट्राय करते. यामध्ये ना अशा प्रकारचं हे लिक्विड असतं, तर ते पाण्यामध्ये मिक्स करायचं, त्याचा खूप सारा फेस होतो आणि पूजाच्या काही कपड्यांचा आहे ना कलर पण जातो, त्यामुळे मला ते काही वॉशिंग मशीनमध्ये टाकता येत नव्हते. आणि तिचे कपडे ती स्वतःच हाताने धुते, मला धुऊ देत नाही, साबण अजिबात लावत नाही ती. पण मी म्हटलं बिना साबणीचे धुवायचे, तर मग ह्या लिक्विडमध्ये आपण बुडवून बघू. या लिक्विडमध्ये कपड्यांना डाग वगैरे जे असतील ना ते सर्व काही निघून जातात आणि कपडे पण चमक मारतात, म्हणजे शाईन येते कपड्यांना. म्हणून मग मी हे लिक्विड आणलं. तर चला म्हटलं मस्त याचा फेस पण झाला आहे बघा. तर अशा पद्धतीमध्ये हे कपडे यामध्ये बुडवायचे, बुडवून 10 मिनटंसुद्धा ठेवू शकतो आपण यामध्ये. पण आता ह्या कपड्यांचा आहे ना कलर जात होता, त्यामुळे मी काही जास्त वेळ यामध्ये कपडे बुडवून ठेवले नाही. लगेच त्यातून बाहेर काढले आणि थोडासा दगडावरती घसरा मारून कपडे स्वच्छ धुवून घेतले पूजाचे आणि सुकायला टाकले. तर म्हटलं चला पहिल्यांदा मी काहीतरी ट्राय करते, दाखवते तुम्हाला आणि तुम्हाला पण याबद्दल थोडीफार माहिती मिळेल. तर ह्या इझी लिक्विडमुळे ना कपड्यावरचे डाग जे असतात ना ते सर्व निघून जातात आणि कपड्यांना एक प्रकारची शाईन चमक येते. ज्या कपड्यांना आपण साबण लावू शकत नाही ते कपडे आपण ह्या इझीमध्ये सहज धुवू शकतो.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता दुपारची वेळ, बाहेर खूप कडक ऊन पडलंय. आता पाऊस थोडा कमी झालेला आहे आणि आज मी लाडू करायला घेतलेले आहे, कारण खूप सारे लाडू बनवायचे आज. एवढ्यात 7-8 दिवसापासून लाडूच बनवले नाही. तुम्हाला माहितीच आहे गौरी गणपती, गणपती बाप्पांचं विसर्जन हे सर्व काही करण्यामध्ये दिवस असे पटापट निघून गेले. तर म्हटलं चला आता बऱ्याच ताईंनी ऑर्डर केलेल्या आहे लाडूच्या, तर त्या ऑर्डर कंप्लीट करायच्या आहे. खारी खोबऱ्याचे, डिंकाचे आणि ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे. माझ्या पद्धतीला त्या ताई पण आलेल्या आहे, तर त्या पण ड्रायफ्रूटच्या लाडूची सर्व काही तयारी करून देत आहे मला. हे बघा, खारीकमधली बी सर्व काही काढून घेतली आहे आणि खोबरं पण असं कट करून घेतलं. आणि लाडूसाठी ना हे तूप वापरत असते मी, सह्याद्री कंपनीचं, एकदम छान प्युअर तूप आहे हे. 1 किलोची बरणी हे.
चला आता हे सर्व काही ना बारीक करायचं आहे. आज तर दिवसभर माझं हेच काम चालू राहणार आहे, संध्याकाळपर्यंत लाडूच करायचे आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
बऱ्याच ताई आता आपल्या यूट्यूब फॅमिलीला नवीनच जॉईन झालेल्या आहे, तर काहींना माहीत नाही, जुन्या ताईंना माहिती आहे आपला लाडूचा आणि सर्व प्रकारच्या मसाल्यांचा घरगुती बिझनेस आहे. तर मी 12ही महिने तुम्हाला हे सर्व काही पदार्थ बनवून देत असते. बऱ्याच ताई माझ्याकडून मसाले आणि लाडू ऑर्डर करतात. तर आपले लाडू मसाले खूप लांब लांबपर्यंत गेलेले, कर्नाटक, बँगलोर, दुबई, अमेरिकापर्यंतसुद्धा गेलेले. आता इथे मी डिंक तळते, मस्त फुलेपर्यंत तुपामध्येच तळून घेतला. आणि ज्या ताई माझ्या मदतीला येतात ना, तर त्या पण जवळच राहिल्या आहे, माझ्या फ्रेंड आहे त्या, तर त्या पण खूप छान मस्त सर्व काही मला तयारी करून देत असतात. आणि आम्ही दोघी मिळून हे सर्व काही पदार्थ बनवतो, कारण मला एकटीला हे सर्व काही होत नव्हतं, कारण बरेच कामं असतात, व्हिडिओ एडिटिंग, घरातली सर्व काही साफसफाई, त्याचबरोबर रेसिपी असतात माझ्या, रील असतात, सर्वच करायचं असतं. त्यामुळे मग एका ताईंना मी माझ्या मदतीला बोलावून घेत असते. तर मला त्या सर्व काही ड्रायफ्रूट वगैरे बारीक करून देत असतात, खूप सारी तयारी करू लागतात आणि आम्ही दोघी मिळून सर्व काही पदार्थ बनवून तुम्हाला देत असतो. तर खूप साऱ्या ताईंना जर आपले लाडू मसाले ऑर्डर करायचे असेल तर नक्कीच स्क्रीनवरती एक नंबर दिसतोय ना तुम्हाला, त्यावरती ऑर्डर करा, मेसेज करा. फक्त तुम्ही कॉल जास्त करू नका, कारण कधी कधी ना कॉल उचलला जात नाही. फक्त मेसेज करा, तुम्हाला आहे ना तुमचे लाडू घरपोच तुमच्या घरापर्यंत येतील. तसंच हे सर्व काही पदार्थ बनवताना आम्ही स्वच्छतेची पण खूप जास्त काळजी घेतो. जे पदार्थ आम्ही वापरतो ते तुम्हाला दाखवूनच वापरत असते. ड्रायफ्रूट असू नाही तर मिरची मसाले जे काही आहे ते सर्व काही एकदम चांगल्या क्वालिटीचे वापरतो, कारण ह्या वस्तू ना आपण घरामध्ये महिना 2 महिने स्टोअर करून ठेवत असतो, त्या खराब पण व्हायला नको. त्यामुळे ना हे सर्व काही बनवताना खूप जास्त काळजी घ्यावी लागते. तुपाचासुद्धा आम्ही इथे चांगल्या प्रकारे वापर करतो, साजूक तूप एकदम चांगल्या क्वालिटीचं वापरलं जातं. आता गूळसुद्धा मी तुपामध्ये छान असा मस्त वितळून घेतलेला आहे लाडूसाठी. तर हा गूळसुद्धा आयुर्वेदिक गूळ आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल अजिबात वापरलं जात नाही. आणि खजूरसुद्धा आहे ना फूड प्रोसेसरमध्ये अशी मस्त क्रश करून घेतो आम्ही, थोडीशी अशी बारीक करून घेतल्यानंतर आहे ना मस्त लागतात तिचे लाडू. आणि हे खारीक खोबरं आहे ना चक्कीमधूनच एकत्र असं बारीक करून आणलेलं असतं, कारण भरपूर लाडू करायचे ना, एवढं घरी बारीक करणं अशक्य आहे त्यामुळे. आणि आता इथे डिंक पण छान असा तळल्यानंतर मिक्सरला तो थोडासा आहे ना रवाळच बारीक केला, खूप जास्त बारीक नाही केला, कारण काही ताईंना आहे ना डिंक खाताना लागला पण पाहिजे, म्हणून मी खूप जास्त बारीक नाही करत आहे आता. आणि इथे गुळाची चाचणी बनवून घेतली. तर आता हा गूळ पण यामध्ये सर्व काही मिक्स करायचा, यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे सर्व काही बारीक करून टाकलेलं आहे. खारी खोबऱ्याचे आणि डिंकाचे लाडू जवळपास सेमच असतात, फक्त डिंकाच्या लाडूमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, मखाणे, तीळ, खसखस हे सर्व पदार्थ भाजून टाकले जातात, म्हणून ते थोडेफार वेगळे लागतात.
आणि खारीक खोबऱ्याच्या लाडूमध्ये डिंक, गूळ, ड्रायफ्रूट आणि खारीक खोबरं असतं, तूप असतं. तर हे लाडू आपण उपवासाला सुद्धा खाऊ शकतो. आता मी हे खारीक खोबऱ्याचेच लाडू वळून घेते. गरम गरम असतानाच हे सर्व काही वळून घ्यायचे असतात. जर मिश्रण गार पडलं तर पुन्हा थोडंफार कढईमध्ये हलकंसं गरम करायचं आणि पुन्हा लाडू वळून घ्यायचे. आता हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खारीक खोबऱ्याचे, डिंकाचे लाडू केले जातात. तर आपल्याकडे पण हे लाडू सर्व काही मिळतील. बऱ्याच ताई नोकरी, जॉब करत असतात किंवा मग घरामध्ये भरपूर कामं असतात, लहान लहान मुलं असतात, तर हे सर्व काही करायला वेळ मिळत नाही. तर आपल्याकडे हे सर्व प्रकारचे लाडू मिळतील. खारीक खोबऱ्याचे, डिंकाचे, तिळाचे, शेंगदाणे, ड्रायफ्रूट, 5 प्रकारचे लाडू मी सध्या बनवते. तर अशा प्रकारे आता आम्ही हे सर्व काही लाडू आहे ना वळून घेऊ. लाडू वळून झाल्यानंतर मग ते थोडेफार असे हवेशीर थंड होऊ द्यायचे असतात. त्यानंतर याच्यावरती मग सिल्वर कोटिंग येतं, पेपर लावतो आम्ही सिल्वर. आणि ड्रायफ्रूटची पण सर्व काही तयारी झालेली होती, ते पण मी इथे आता छोटे छोटे वळून घेते. ड्रायफ्रूटचा लाडू खूप जास्त मोठा नसतो, छोटा छोटा असतो. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं की 1 किलोमध्ये किती लाडू येतात ड्रायफ्रूटचे, तर जवळपास 45 ते 50 लाडू 1 किलोमध्ये बसतात. आणि खारीक खोबऱ्याचे लाडू आहे ना ते जवळपास 35 ते 40 लाडू 1 किलोमध्ये बसतात. तर चला आता चहा पण मस्त झालेला आहे, चहा ठेवला होता आणि दूध पण तापत ठेवली, त्या ताईंना पण चहा दिला. पुढे हॉलमध्ये आता सर्व काही लाडू थंड झाल्यानंतर पॅकिंग करायचं काम चालू आहे. तर हा सिल्वर पेपर आम्ही का लावतो, कारण डब्यामध्ये जर लाडू तसाच ठेवला तर तो तुमच्यापर्यंत येईपर्यंत तो फुटून जाईल, कारण लाडू खूप जास्त कडक पण नसतो ना, त्यामुळे आम्ही सिल्वर कोटिंग करतो. तुम्हाला जर सिल्वर कागद लावलेला नसेल आवडत तर तुम्ही घरी लाडू आल्यानंतर तो काढून टाका आणि नंतर एखाद्या डब्यामध्ये लाडू स्टोअर करून ठेवा. आता इथे मी ना दूध उकळत ठेवलं होतं, उकळत्या दुधामध्ये मी लिंबू सत्व असतं ना, ज्याला आपण सायट्रिक ॲसिड म्हणतो, ते टाकलं आहे पाण्यामध्ये वितळून, त्यामुळे दूध आहे ना लगेच फाटतं.
मस्त आता इथे दूध आहे ना फाटलंय आणि पनीर बनवते मी. हाय सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे आता 7 वाजले, बाहेर ना अंधार पण पडायला लागलेला आहे. मी थोडीशी फ्रेश झाली, म्हटलं चला आता दिवसभर तुमच्याशी काही बोलायला वेळ भेटला नाही मला, कारण आज दिवसभर आहे ना लाडूच करत होतो आम्ही. खूप सारे लाडू बनवायचे होते, बरेच दिवस झाले लाडू बनवलेच नव्हते, खूप साऱ्या ऑर्डर होत्या तर त्या कंप्लीट पण करायच्या होत्या. आणि आज जरा मला थकल्या थकल्यासारखंच झालंय, पण म्हटलं चला आता फ्रेश होऊ मस्त. मग अशी चहा घेतला थोडासा आणि पनीर बनवायचं होतं, तर दूध जास्त आहे ना म्हणून इथे मी पनीर बनवते. आता हे पनीर मी एका व्हाईट कपड्यामध्ये ना काढून घेते. आणि पनीर बनवताना नेहमी सायट्रिक ॲसिडच वापरा, व्हिनेगर नका वापरू, कारण व्हिनेगरमुळे ना पनीर थोडंसं असं कडक बनतं. मी एकदा वापरलं होतं व्हिनेगर, त्यामुळे मला ते कडक झालं असं वाटलं, पण सायट्रिक ॲसिडने पनीर एकदम असं सॉफ्ट होतं, खायला पण छान लागतं. तर चला आता इथून पुढे काय करणार, स्वयंपाक काय करणार, सर्व काही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. राहुल गेलाय जिमला, अजून काय आलेला नाही. आणि मिस्टर पण कुरिअर सेंटरमध्ये लाडू द्यायचे ना, तर ते पॅकिंग करतायत. तर चला बोलते परत तुमच्याशी.
घरच्या घरी पनीर करणं आहे ना एकदम सोपं असतं. आता सध्या आहे ना दूध पण खूप केमिकलयुक्त येतं आणि भेसळयुक्त दूध आपल्याला मिळतं, त्यामुळे तुम्ही शक्य असल्यास घरगुती दूध घेत जा, कारण त्यामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ नसते आणि पावडरचं वगैरे दूध आहे ना आणल्यानंतर त्याचं पनीर पण व्यवस्थित बनत नाही. तर हे पनीर आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, थंड पाण्याने, कारण सायट्रिक ॲसिडचा आंबटपणा आहे ना तो सर्व काही काढून टाकायचा असतो. आणि त्यानंतर मग मला भाजी बनवायची होती, तर आज मी ना शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते. शेवग्याच्या शेंगाची भाजी खाणं खूप फायदेशीर असतं आपल्या आरोग्यासाठी, त्यामुळे हाडे पण मजबूत होतात आणि त्याचे अनेक गुणधर्म आहे. तर शेवग्याच्या शेंगा मी पहिले खात नव्हती, पण मी एक वेळेस आहे ना भाजी बनवली तर मला खूप आवडली. तेव्हापासून मी ना कायम आठवड्यातून एकदा दोनदा तरी शेवग्याच्या शेंगा आणत असते. तर आज मी तुम्हाला याची भाजी कशी बनवते मी ते पण शेअर करणार आहे. शेवग्याच्या शेंगा आहे ना अशा थोड्याशा तोडून घ्यायच्या आणि त्याच्या ज्या साली असतात ना त्या थोड्या थोड्या काढायच्या, खूप जास्त साल काढायची नाही. अशा प्रकारे मी काढली आणि पाण्यामध्ये मीठ टाकून त्या थोड्याफार वाफवून घ्यायच्या. हे बघा 15 मिनटं मी छान अशा पाण्यात वाफवू दिल्या. बाजूच्या शेगडीवरती ना कुकरमध्ये साधा भात लावलेला आहे आणि हे सर्व काही वाटण मी तयार करून घेतलं. खोबरं आणि कांदे मी गॅसच्या शेगडीवरती ना जाळीवरती असं भाजून घेते. कोथिंबीर, आलं, लसूण सर्व काही घेतलं. कांदे आणि खोबरं असं भाजल्यामुळे ना त्या भाजीची चवच वेगळी लागते. पूर्वीच्या काळी ना गॅसच्या शेगड्या नसायच्या, त्यामुळे घरोघरी मातीच्या चुली असायच्या आणि पूर्वीची जुनी लोकं आहे ना मग कांदे चेंबून असे चुलीमध्ये टाकायचे आणि कांदे मस्त भाजून निघाल्यानंतर त्याची भाजी बनवायची. तर त्या भाजीची चवच अगदी वेगळी लागते. त्याचप्रकारे मी कांदे ना शेगडीवरती जाळी ठेवून चाळत ठेवले होते. आता इथे मी तेल टाकलं आहे कढईमध्ये आणि वाटण मस्त असं बारीक वाटून घेतलं, थोडंसं पाणी टाकून. आता हे वाटण आपण कोणत्याही भाजीला वापरू शकतात, वांग्याची भाजी असो, उसळी, चिकन, मटनच्या भाजीला सुद्धा वापरू शकता. तेलामध्ये वाटण टाकल्यानंतर 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये हळद पावडर, धना पावडर, काळा मसाला, लाल तिखट कोणतेही मसाले तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्व काही मसाले आपले घरगुतीच आहे. हळद पावडर पण आपल्याकडे आहे, सेलमची शुद्ध हळद पावडर, धना पावडर पण मी बनवते आणि हा काळा मसाला. बऱ्याच ताई म्हणतील की तुम्ही बरणीवरती असं स्टिकर का लावलं, पण कधी कधी कस्टमर घरी येतात आणि त्यांना मसाले दाखवायचे असतात ना, मग राहुलला आणि राहुलच्या बाप्पांना समजलं पाहिजे म्हणून मी या बरण्यांवरती स्टिकर लावलेले आहे. मला तर समजतात मसाले कोणते, पण कधी कधी मी घरी नसते, त्यामुळे मग त्यांना पण कळालं पाहिजे म्हणून मी प्रत्येक बरणीवरती नाव टाकून स्टिकर लावलेलं आहे. आणि एका ताईंनी मला विचारलं होतं तुम्ही कोणता हिंग वापरतात, हिंग पावडर, तर मी वापरते सुरुचीची, पण माझी आई आहे ना खूप छान हिंग पावडर वापरते, तर मी ती डब्बी आणल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेल. त्या हिंगाला खूप जास्त वास असतो आणि केमिकलयुक्त नसतो, तो खूप भारी आहे. तर मी एक वेळेस तो आणल्यानंतर नक्कीच दाखवेल तुम्हाला. सध्या तर हिंग पण खूप भेसळयुक्त यायला लागला आहे मार्केटमध्ये. आता ही शेवग्याची भाजी ना छान अशी मस्त उकळू द्यायची 5-7 मिनटं. शेंगा आपण बॉईल करताना त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं आणि मी थोडं पाणी टाकलं.
आता मी इथे तांदळाच्या भाकरी बनवते. तांदूळ मी दळून आणले होते मोदकासाठी ना, तर ते पीठ शिल्लक होतं आणि राहुलला तांदळाची भाकरी खूप आवडते. रात्रीची तो चपाती खात नाही, त्यामुळे त्याच्यासाठी तांदळाची भाकरी बनवते. तांदूळ पचायला हलका असतो ना, रात्रीचं जेवण थोडंसं हलकं फुलकं केलेलंच बरं असतं. एवढ्यात बऱ्याच कमेंट येत आहे मला की तुमच्या सर्वांच्याच तब्येती खूप जास्त झाल्या आहे, त्यामुळे आता सर्वांनाच हेल्दी जेवण देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. तर तांदळाचं पीठ आहे ना, आपण असं तळव्याने छान मळून घ्यायचं. तांदळाची भाकरी खूप छान लागते आणि करायला पण सोपी आहे. तर इंद्रायणी तांदूळ वापरले होते ना मी, त्यामुळे ही भाकरी थोडीशी नरम झाली, पण जुना तांदूळ वापरूनसुद्धा ही भाकरी छान मस्त होते. आता मी दोन भाकरी छोट्या छोट्या करते, एक पूजाला एक राहुलला. तर अशा प्रकारे जशी आपण बाजरीची भाकरी थापतो ना, सेम प्रोसेस तीच करायची, तशीच थापून घ्यायची. लाटण्याने पण लाटू शकता तुम्ही पोळपाटवरती, ज्यांना थापता येत नाही त्यांनी लाटून बघा. अशा प्रकारे मस्त थापून घ्यायची.
माझा सर्व काही स्वयंपाक झालेला आहे. पूजाची वाट बघत बसले मी इथे. आज आहे ना पूजा लवकर येणार आहे आणि खूप गरम होतं आहे घरामध्ये, किचनमध्ये तर खूप गरम होत होतं. आज सकाळपासूनच एकदम असं कडक ऊन होतं आणि पाऊस तर नाहीच आहे, त्यामुळे वातावरण थोडंसं असं गरमीचंच होतं. म्हणून मग मी दुपारी साडी काढून गाऊन घालून घेतला, कारण दिवसभर किचनमध्येच होती ना काम करत, त्यामुळे आता बाहेर बसले तर जरा बरं वाटतंय. हवा मस्त गारगार सुटलेली आहे. चला म्हटलं आराम करू इथं बसल्या बसल्या, आणि पूजा आल्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवण करायला घेऊ.
पूजा आली पण खूप जास्त दमल्यासारखी थकल्यासारखी दिसते ना. सध्या तिची तब्येत बरोबर नाही आहे, तिला कफ झाला आहे, सर्दी झाली, खोकला, ताप पण येत होता अधूनमधून, त्यामुळे ती अशी दिसते. आणि बऱ्याच ताई म्हणतात की पूजाला गरम होत नाही का, ती कायम स्वेटर घालते. तर खरंच तिला आहे ना थंडी वाजत असते म्हणून ती ना स्वेटर घालते, जर्किंग घालते. तर चला आता आपली शेवग्याची भाजी पण खूप मस्त दिसते ना, तर नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल.
घे ना,
घेतो ना, एक मिनिट.
चला आता आम्ही सर्वजण जेवायला बसलोय, तुम्ही पण या जेवायला. आता इथेच व्हिडिओ एंडिंग करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. परत भेटू उद्या नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.